मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
खटाव गावातील 40 वर्षापासून बंद असलेला लक्ष्मी रस्ता अखेर खुला. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यामधील खटाव गावातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. गेल्या 40 वर्षापासून बंद असलेला गावातील लक्ष्मी रस्ता अखेर प्रशासनाच्या प्रयत्नातून आणि ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे पुन्हा खुला झाला आहे. या रस्त्यामुळे सुमारे 200हून अधिक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असून शेतमाल वाहतुकीची गैरसोय दूर झाली आहे. यामुळे पूर परिस्थितीसारख्या आपत्तीकालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी एक पर्यायी मार्ग देखील उपलब्ध झाला आहे. लक्ष्मी रस्ता हा गावातील पारंपरिक वहिवाटीचा मार्ग होता. मात्र गेल्या 4 दशकापासून दोन गटातील शेतकऱ्यांमधील वादामुळे हा रस्ता बंद होता. त्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांना शेतमाल बाजारात घेऊन जाण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. खटाव गावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील आणि ग्रामपंचायत सदस्यांनी हा रस्ता खुला करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या मागणीची दखल घेत सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी या कामाला गती दिली. या कार्यवाहीत भिलवडी मंडल अधिकारी अण्णासाहेब हागे, महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाय आणि पूजा सूर्यवंशी यांच्यासह ग्रामविकास अधिकारी रवींद्र गायकवाड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या रस्त्यासाठी तक्रारदार शेतकरी गजानन पाटील, अभिजित पाटील आणि गणेश जाधव यांनी प्रशासनाच्या मध्यस्थीला मान देऊन सामोपचाराने एक पाऊल मागे घेतले. त्यांच्या सहकार्यामुळेच रस्ता मोकळा करण्याचा मार्ग सुकर झाला. शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा रस्ता अधिकृतरित्या खुला करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, माजी पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. रस्ता खुला होताच ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन लोकवर्गणीतून निधी गोळा केला आणि रस्त्यावर मुरूम टाकून त्याची दुरुस्ती सुरू केली. या रस्त्यामुळे केवळ शेतमाल वाहतुकीचा प्रश्नच सुटणार नाही, तर गावाच्या भविष्यातील विकासालाही चालना मिळेल, अशी आशा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. गेल्या 40 वर्षापासून बंद असलेला रस्ता खुला झाल्याने संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण आहे. शेतकरी आणि ग्रामस्थांनी यासाठी पलूस तहसील प्रशासन, तक्रारदार शेतकरी आणि ग्रामपंचायतीचे आभार मानले आहेत.
मी सरपंच ओंकार पाटील, खटाव, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गेली 40 वर्षे झाली लक्ष्मी रस्ता हा काही अडचणी म्हणून शेतकऱ्यांच्या मालवाहतुकीसाठी बंद होता. पण महाराष्ट्र शासनाच्या नवीन GR धोरणानुसार माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि खटाव ग्रामपंचायतीच्या प्रयत्नाने सर्व शेतकऱ्यांनी मध्यस्थी करून हा रस्ता आज ह्या लक्ष्मी रस्त्याच्या सर्व शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात आला. त्याबद्दल मी प्रशासनाचे व पलूस तालुका तहसीलदार, आमचे भिलोडीचे मंडलाधिकारी हंग्यांना व तलाठी सूर्यवंशी मॅडम सर्वांचे आभार मानतो.